कसं आहे ना, बऱ्याच लोकांचा व्यवसाय स्टार्ट झालेला असतो, म्हणजे जवळजवळ महिना, 2 महिने, 3 महिने स्टार्ट झालेला असतो. पण काय असतं ना, 1 महिना चालतो, 15 दिवस नाही चालत, 15 दिवस चालले तर 2 महिने नाही चालत. मग नेमकं काय इश्यू येतो, नेमकं काय प्रॉब्लेम येतो, व्यवसाय कसा आपण ग्रोथ करू शकतो आणि व्यवसायात आपण काय नवीन आयडिया यूज करू शकतो, ह्या भरपूर सारे प्रश्न असतात आणि ह्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. मंडळी काय असतं ना, व्यवसाय कसा तुम्ही स्टार्ट करू शकता किंवा स्टार्ट तर झालेला आहे पण नेमकं त्याच्यात काय आपण नवीन करू शकतो, काय अपडेट करू शकतो, त्यासाठी मी थोडीशी तुम्हाला माहिती सांगणार आहे. आणि तुम्ही कुठला व्यवसाय स्टार्ट करू शकता नवीन, तर तोच व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आली. आजचा खूप खास व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं आहे. तर तुमचा व्यवसाय स्टार्ट झालेला आहे किंवा तुम्हाला नवीन स्टार्टअप करायचा आहे तर मी तुम्हाला या सर्व प्रश्नांचं उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात लेहंग्याचं, खूप सुंदर तुम्हाला या ठिकाणी वेल्वेटचा कॉन्सेप्ट मिळणार आहे, मल्टी कलरचं धाग्याचं काम मिळून जाणार आहे. आणि हा जो बिझनेस आहे ना, हा तुम्ही म्हणजे की रेंटलचा बिझनेस स्टार्ट करू शकता. का माहिती का? कारण की एवढे हेवी लेहंगे जे असतात ते फक्त लग्नात किंवा पार्टी फंक्शन मध्येच घातले जातात. मग नंतर ते एकदा पॅक झाले म्हणजे आपण त्याला पुन्हा नाही खोलत. मग तुम्हाला जर रेंटलचा बिझनेस ओपन करायचा असेल तर खूप तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता अजून एक कलर आहे, खूप सुंदर डार्क लाल कलर मध्ये आहे आणि यामध्ये तुम्हाला कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि घेरा पण तुम्हाला या ठिकाणी प्रॉपर मिळून जाणार आहे बघा. आणि दुसरी गोष्ट मी जशी तुम्हाला हायलाइट मध्ये सांगितलं, तुमचा व्यवसाय स्टार्ट झालेला आहे पण नेमकं महिने 2 महिन्यानंतर तो थोडासा थांबतो. म्हणजे बघा, व्यवसाय अशी एक गोष्ट आहे की त्याच्यात कधी सकाळ तर कधी संध्याकाळ होत असते, म्हणून तुम्हाला थोडंसं संयम ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला अपडेट करणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी कशा आहेत, हे सॅम्पल आज आहेत ना तर उद्या तुम्हाला हे बघायला नाही मिळणार. तुम्हाला रोजच्या रोज या ठिकाणचे जे लेहंगे आहेत चेंज केलेले म्हणजे की बदललेले तुम्हाला दिसणार आहे. म्हणून तुम्हाला तुमच्या दुकानात अपडेट करणं खूप गरजेचं आहे. जसं तुम्ही इथे लेहंग्याचं अजून एक कलेक्शन बघत आहात, इथे बघू शकता पूर्ण प्रॉपर तुम्हाला इथे फिगर प्रिंट मिळून जाणार आहे आणि त्यात त्यात तुम्हाला स्टोन वर्क आहे, मिरर वर्क आहे, जरकनचं वर्क आहे. लेहंग्याचं कलेक्शन एवढं सुंदर आहे की 2000च्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला एवढे सुंदर जर लेहंगे मिळतील तर तुम्ही ट्रिपल मार्जिनने सेल करू शकता. आणि महिलांचं कसं असतं, जे कलेक्शन एकदा जर वेअर केलं ना त्यांची दुसऱ्यांदा घालण्याची इच्छा नाही होत, मग त्या म्हणतात की दुसरं काहीतरी नवीन कलेक्शन आपण घालूया. म्हणून जर तुम्हाला नवीन कलेक्शन आणि युनिक कलेक्शन ठेवायचं असेल तर कलेक्शन मध्ये अपडेट आणणं खूप गरजेचं आहे. कारण दुकानात जेव्हा आपल्या कस्टमर येतं ना, कस्टमर आल्यानंतर ते पहिले तुमचं दुकान रिसर्च करतात, म्हणजे दुकान पूर्ण बघतं की यांच्या दुकानात काय काय कलेक्शन आहे. तसंच या ठिकाणी पण इथे कस्टमर आल्यानंतर बघतात, ते म्हणतात की अरे वा किती सुंदर काउंटर आहे. त्याच पद्धतीने तुम्हालाही तुमचे काउंटर एकदम व्यवस्थित ठेवायचे. त्याच पद्धतीने तुम्हाला इथे कलेक्शन वेगवेगळे दिसतात, colour wise, design wise, pattern wise इथे पूर्ण सेटअप केलेली असते. तशीच तुम्हाला तुमच्या दुकानात सेटअप करून ठेवणं खूप गरजेचं आहे. जसं तुम्ही या ठिकाणी आपण बघूया, थोडं पार्टीवेअर कलेक्शन बघूया. वेडिंग साठी तर आपण बघितलेच, पण पार्टीवेअर कलेक्शन आपण इथे थोडं बघूया. पार्टीवेअर बघू शकता, खूप सुंदर तुम्हाला सिक्वेन्सचं काम आहे, जरकनचं काम यामध्ये मिळणार आहे. फुल फुल वर्क आहे मंडळी, म्हणजे की कुठलाच भाग असा सुटला नाहीये. तिथे थोडंसं वर्क राहिलं असेल पण यामध्ये पूर्ण वर्क तुम्हाला मिळून जाणार आहे. इथे आल्यानंतर हे कलेक्शन सुद्धा तुम्हाला सेट वाईज घ्यायचे, सिंगल पीस नाही मिळत. कारण जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर यामध्ये तुम्हाला पॅटर्न्स आहेत, जे डिझाईन्स आहे किंवा जे काही वर्क आहे ते तुम्हाला जे गोष्टी आहेत व्यवसायामध्ये लागणार आहे ते तुम्हाला मेंटेन करून ठेवणं खूप गरजेचं आहे. अजून तुम्हाला एक मेन गोष्ट सांगते, जसं इथे तुम्ही बघू शकता रेंज वाईज हे सर्व कलेक्शन या ठिकाणी लेहंग्यांचे ठेवलेले आहे आणि त्यातले त्यात बघू शकता इथे पर्चेसिंग झालेलं आहे, तर इथे कस्टमरचं बिल सुद्धा काढून ठेवलेलं आहे. तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला बिझनेसमध्ये ऍड करणं खूप गरजेचं आहे. दुकानात अपडेट करणं गरजेचं आहे. दुकानात कस्टमर आल्यानंतर त्याला कस्टमरला व्यवस्थित सर्व्हिस देणं महत्वाचं आहे. त्या भरपूर साऱ्या गोष्टी आहेत मंडळी, पण व्हिडिओमध्ये एवढं कव्हर करणं कधी शक्य होतं का? नाही ना. म्हणून मी तुमच्यासाठी स्क्रीनवर नंबर देते, त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि पूर्ण डिटेल्स विचारायची आणि त्यातले त्यात तुम्हाला अजमेरा फॅशनला एकदा तरी भेट द्यायची. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिण्याची अजिबात विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.